नमस्कार सर्वांना, rashika'smix+masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते मस्त अशी मसाला कारली. मसाला कारली म्हणजे ती बारीक कापून घेतलेली, मीठ टाकून अर्धा तास ते तसेच ठेवले होते. त्यानंतर इथे 2 कांदे घेतलेत मोठे, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता. तर मी कशा पद्धतीने बनवते, एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवणार आहे. टिफिनसाठी एकदम झटपट आणि टेस्टी अशी कारल्याची भाजी, अजिबात कडू होत नाही. तर तुम्हाला मी मीठ लावून ठेवलेलं आहे कारलं, त्यात थोडंसं चिंच तुम्ही टाकून ते चांगलं मिक्स करून असंच अर्धा एक तास ठेवू शकता. त्याच्यामुळे सुद्धा पूर्ण कडूपणा त्याचा निघून जातो. पण आम्हाला थोडीशी कडू असले तरी पण आवडतात, त्यामुळे मी फक्त मीठ टाकून थोडा वेळ चोळून असेच ठेवते. नंतर त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं. आता इथे मी कांदा लसूण लाल झाला चांगला, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो सगळं फ्राय करून घेतलं. फ्राय केल्यानंतर एकदम जगभरातले मसाले टाकायचे नाही आहेत आपल्याला, फक्त हळद आणि लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि धना पावडर. तर ही मिरची पावडर मी थोडीशी अशी मिक्सरमध्ये, जी मिरची असते आपली सुकी, ती मिक्सरमध्ये एकदम ग्राइंड करून मी ठेवलेली आहे ती, म्हणजे थोडीशी अशी जाडसर असेल, थोडीशी राहिली तरी पण खूप छान टेस्ट येते. आणि ते टाकल्यानंतर लगेच आपल्याला ही कारले टाकून घ्यायचे आहेत. आणि एकदम सिंपल पद्धतीत तुम्ही बनवून 5 मिनटात ही भाजी लगेच तयार होते. अगदी हळद, धना पावडर, मिरची पावडर सगळं टाकून फक्त मिक्स करायचं आणि वाफेवर ही शिजवायची. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. 5-7 मिनटामध्ये ही वाफेवर अगदी लगेच शिजून जाते. म्हणजे सकाळच्या धावपळीत तुम्ही ही अशा पद्धतीने भाजी पटकन बनवू शकता. आता चवीनुसार मीठ टाकलं आणि एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण जे मीठ लावून ठेवतो त्यामुळे अंदाजे थोडंसंच नंतर मीठ टाकायचं आहे, कारण मीठ चांगलं मुरलेलं असतं कारल्यामध्ये जेव्हा आपण अर्धा एक तास ठेवतो. त्यामुळे आता मी थोडं त्याच अंदाजे कमी टाकलेलं मीठ. त्यानंतर आता ही वाफेवर शिजवणार, फक्त 5 मिनटं ठेवायची. आणि ही बघा, ही मस्त अशी वाफेवर आपली ही कारल्याची भाजी रेडी झालेली आहे आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. कारलं तर सगळ्यांनाच आवडतं, कारलं हे न आवडण्यासारखी गोष्टच नाही आहे. आणि मला तर खूप आवडतं, घरात आमच्या सगळ्यांना कारलं खूप आवडतं. आणि तर या अशा पद्धतीने मी बनवून टाकते, अजिबात कडू होत नाही. तर आवडलं असेल तर सबस्क्राईब करा.